मित्रांनो, आत्ताच्या कंडिशनला नाशिकमधून एक महत्त्वाची आणि खूप मोठी बातमी येते. ही बातमी ऐकून आपल्या सगळ्यांचं हृदय पिळवटून जाईल. अक्षरशः ही बातमी बनवताना मला देखील प्रचंड वेदना होत होत्या. नाशिक येथे बिबट्यांचा किती कहर आणि किती सुळसुळाट वाढलाय हे संपूर्ण महाराष्ट्राला माहीतच आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वीच बिबट्याने एका बालकाला उचलून नेले होते. ही घटना ताजी असतानाच देखील आत्ता पुन्हा एकदा त्याच प्रकारची घटना समोर आहे. काही महिन्यांपूर्वीच रक्षाबंधनच्या वेळी एका बालकाला एका बिबट्याने उचलून नेले होते आणि अक्षरशः त्या बालकाच्या मृतदेहाला त्याच्या बहिणीने राखी बांधली होती. तो व्हिडिओ संपूर्ण भारतभर गाजला होता. त्या बिबट्याला पकडण्यासाठी हजारो लोकांनी आंदोलन देखील केलेलं होतं आणि अखेर त्या बिबट्याला जेरबंद देखील करण्यात आलं. आणि आत्ताच पंधरा ते वीस मिनिटांपूर्वीच नाशिक येथील कारगिल गेटमधील परिसरात वडनेर गेट येथून पुन्हा एकदा दोन वर्षाच्या मुलाला बिबट्याने पकडून नेलेले आहे. केवळ दोन वर्षाचा बालक श्रुतिक गंगाधर हा घराबाहेर खेळत असताना बिबट्याने त्याला पकडून नेले. वडनेर गेट या परिसरात काही दिवसांपूर्वीच अशी घटना घडली असता पुन्हा एकदा ही घटना घडून आली. नागरिकांनी घराबाहेर पडताना सावधगिरी बाळगावी असं प्रशासनाने सांगितलं आहे. अद्याप बालकाचा काहीच पत्ता लागत नसल्याने चिंता वाढली आहे. लवकरात लवकर शोध घेण्यासाठी प्रयत्न चालू आहे असे प्रशासनाकडनं आणि फॉरेस्ट विभागाकडनं सांगण्यात येत आहे.